आम्हाला ॲग्रोनील कंपनीने फॉर्म भरून सबसिडीमध्ये आता नाव आलेलं आहे.
आलेला आहे.
कंपनी थ्रूच प्रोसेस करून फॉर्म भरलेला. यूट्यूबला व्हिडिओ बघून आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला.
युट्यूबला
हो, अधिकाऱ्यांचा फोन आला.
मेसेज आला असेल तुम्हाला.
हा, मेसेज आले.
नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, आपल्या ॲग्रीनीरचा पॉवर विडर आहे ज्याला आपली सबसिडी सुद्धा मिळते. आपल्या शेतकरी बांधव आले आहेत, त्यांचं सबसिडीमध्ये नाव सुद्धा आलेलं आहे. सबसिडीची काय प्रोसेस असते, ॲग्रीनीरचा पॉवर विडर सबसिडीसाठी पात्र आहे का, या सर्व गोष्टी तुम्हाला या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे आपल्या या शेतकरी बांधवांच्या माध्यमातून. तर सर्वात प्रथम नमस्कार, ॲग्रीनीरमध्ये मी तुमचं स्वागत करतो.
हा, नमस्कार.
यामध्ये तुमचं आज सबसिडीमध्ये नाव आलेलं आहे.
हो, नाव आलेलं आहे सबसिडीमध्ये.
बर,
आम्हाला ॲग्रोनील कंपनीने फॉर्म भरून सबसिडीमध्ये आता नाव आलेलं आहे.
आलेलं आहे. फॉर्म तुम्ही कधी भरलेला?
एक महिन्यापूर्वी फॉर्म भरलेला.
एक महिन्या. बर, फॉर्म कंपनीने भरलेला की तुम्ही भरलेला?
कंपनी थ्रूच प्रोसेस करून फॉर्म भरलेला.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपली फॉर्मची भरण्याची प्रोसेस आहे. मी प्रत्येक व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगतो की आपली फॉर्म भरायची प्रोसेस सगळी कंपनी करते. कंपनीने त्यांचा फॉर्म भरलेला आहे एक महिन्यापूर्वी. त्यानंतर त्या तुम्ही आता सबसिडीमध्ये तुमचं नाव आलं, त्यामध्ये अधिकाऱ्यांचा तुम्हाला फोन आला असेल, मेसेज आला असेल.
हो, अधिकाऱ्यांचा फोन आला. हा, मेसेज आले.
मेसेज आला, फोन आला आणि त्यानंतर आता ते मशीन आपल्याकडून खरेदी करणार आहेत. तर मग तुम्ही कंपनीला भेट आधी कशी दिली आणि तुम्हाला हे कशा माहिती कशी मिळाली ते एकदा आम्हाला सांगा.
आम्हाला ॲग्रोनील कंपनीची माहिती लागली.
हां
आम्ही संपर्क जाधव सरांच्याशी संपर्क केला आणि ॲग्रोनील कंपनीला भेट दिली.
हां, भेट दिली. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे आपले पाटणचे आपले शेतकरी बांधव आहेत, त्यामध्ये त्यांनी आधी व्हिडिओ बघितले का तुम्ही?
हा, व्हॉट्सअपला यूट्यूबला व्हिडिओ बघून आम्ही त्यांच्याशी संपर्क साधला.
युट्यूबला. ओके, युट्यूबला त्यांनी व्हिडिओ बघितली, त्यानंतर त्यांनी कंपनीला भेट दिली, त्या सबसिडीची पूर्ण प्रोसेस त्यांनी केली आणि आज त्यांचं नाव आलेलं आहे. त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, आपली सबसिडीची प्रोसेस सुद्धा आपली कंपनीने केली आहे. आपल्या शेतकरी बांधवांनी तुम्हाला सांगितलं. अशा प्रकारे आपण शेतकरी बांधवांना साथ देतो. यामध्ये मला एक सांगा की आपण आता शेतामध्ये काय काय पिकं घेता आणि हे मशीन तुमच्या कशा प्रकारे कामाला येणार?
आमच्या इकडे सोयाबीन, भुईमुग आणि भाताच्या लावणीसाठी रोटर सर्व कामं करू शकतो आणि ऊस फोडणीसाठी पण अवेलेबल होऊ शकतो.
काम करू शकतो. बरोबर. यामध्ये आंतरमशागत करणार हे आपलं मशीन जे की सबसिडीला पात्र आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, हे खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला नक्की भेट द्या. त्यानंतर आपले दुसरे शेतकरी बांधव आहेत, ते सुद्धा त्यांची सुद्धा ओळख करून देतो. आज शेतकरी बांधव ते आले आहेत, ह्यांनी त्यांना रिकमेंड केलेलं आहे की मशीन घ्या. त्यामध्ये मला तुमचं पण एकदा नाव सांगा आणि मला तुमची थोडीशी ओळख करून द्या, तुम्हाला कशी माहिती मिळाली?
दत्तात्रय कोंडेबा जाधव, बिब्बी, तालुका पाटण, जिल्हा सातारा यांना फॉर्म भरला आणि त्यांची सबसिडी मंजूर झाली, म्हणून आम्ही पण आज फॉर्म भरायला आलेलो आहे.
हां, बर बर बर,
कंपनी आपल्याला चांगलं सहकार्य करते आणि कंपनी थ्रूच सबसिडीचं लवकरात लवकर प्रयत्न करते.
बरोबर. तर शेतकरी मित्रांनो, तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपण शेतकरी बांधवांना साथ देतो. शेतकरी बांधवांना आपण अशा प्रकारे ही संपूर्ण प्रोसेस आहे ती करून देतो. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, आपला पॉवर विडर आपला खरेदी करण्यासाठी स्क्रीनवर जो नंबर देतो त्यावर संपर्क करा आणि आपल्या कंपनीला कॉल सेंटरला तुम्ही भेट द्या. कॉल सेंटरला कॉल केल्यानंतर तुम्ही कंपनीला भेट द्या. त्यानंतर संपूर्ण माहिती तुम्हाला सांगितली जाईल. तुम्हाला सबसिडीचा फॉर्म भरून घेतला जाईल. त्यानंतर सबसिडीमध्ये नाव आल्यानंतर तुम्ही खरेदी करू शकता. अशा प्रकारे संपूर्ण प्रोसेस आहे ती आपली कंपनी करते. तर ॲग्रीनियरचा पॉवर विडर हा सबसिडीसाठी पात्र आहे का, हे आपल्या शेतकरी बांधवांच्या तोंडून तुम्ही ऐकलं. तशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनलला आता सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.